बातमी साताऱ्यातून. साताऱ्यात पोलीस बंदोबस्तात रेव्ह पार्टी झाली आहे. बारबाला नाचवल्यात, गाड्या फोडल्यात, डोकी फोडली आहेत, दारूसह अंमली पदार्थांचं सेवन सुद्धा झालेलं आहे. पोलीस अधीक्षकांनी कारवाईचे आता आदेश दिले आहेत. साताऱ्याच्या कास पठारावरील एका हॉटेलमध्ये बारबाला नाचवून रेव्ह पार्टी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या रेव्ह पार्टी दरम्यान झालेल्या भांडणात 3 जण जखमी झालेले आहेत आणि या प्रकरणी पोलिसांनीही तपास सुरू केला आहे. या रेव्ह पार्टीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. पार्टीमध्ये दारू पिऊन धिंगाणा घालतानाचे व्हिडिओ समोर आले.
एका हॉटेलमध्ये काही लोकांमध्ये भांडणं झालेली होती. त्या ठिकाणी बरेच साक्षीदार आहे असं समजतंय. ह्या सगळ्या बातमी प्राप्त झाल्यानंतर संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी Satara यांच्याकडनं ह्या संपूर्ण प्रकरणाचा एक अहवाल मागण्यात आलेला आहे. याच्यामध्ये संबंधित आरोपींवर कारवाई करण्याची सूचना दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. संबंधित जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे.